नमस्कार मित्रांनो, तर माझे नाव Kokankar dakshit, तर माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा खूप खूप स्वागत करतो.
हे पिकल्यात.
तर मित्रांनो, आज मी आज गावी आलेलो आणि गावी म्हणजे जी मजा आहे ना, आता सध्या तर आंबे झालेत, काजू आहेत, अजून कोकम बिकम खूप आहेत.
आम्ही नाही जाणार इथे एकटी गेली.
तर आम्ही आंब्यांना पण आलो आणि काजूंना पण आलो आणि कोकमवर सध्या तर आम्ही कोकमवर जाणार.
काय तिथं पडलेली होती शाण्या. ही बघ इथं आली आहे, ही बघ.
आता सध्या आम्हाला भेटत आंबम, हे बघ असं पिकायला आलेत आणि पिकलेत पण थोडे थोडे. तर तुम्हाला दाखवतो. हा बघा आंबा,
कलम आहे.
मग कसा वाटला?
मस्त आहे,
मस्त पिकले ना. नैतिक आहे, भाव्या आहे, अनिकेत आहे. अनिकेत सध्या टॉपला बांधा आमच्या गावात ना.
पिठासारखी लागते.
बघा सध्या आंबा पिकायला सर्वच झालेच सुरुवात. तो बघ आहे, तो पिकलाय बघ, तो बघ, तो बघू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही जातो कोकमीवर सरळ सरळ निघून आणि आम्हाला काय रस्ता नाही माहिती सध्या. आम्हाला अनिकेत नेतोय रस्त्याने, त्या रस्त्याने आम्ही जातो. आणि हां, सध्या तर करवंदा पण पिकलेत आपल्या इकडं, तर बघूया. तर ह्या अशा रस्त्यातून आम्हाला जायला लागतंय बघा. सध्या अनिकेत पुढं आहे आणि त्याच्या पाठीपाठीवर आम्ही आहो. असते असते आता रस्ता भेटला तर डायरेक्ट मस्त की कोकमवर. कोकम तर फुल पिकले, मग चला डायरेक्ट कोकमवर. अनिकेत जात आहे तसं आपल्याला जायचं आहे. बघूया. तो आमचे कसे गुरु आहेत ते आमचे गुरु आपण ना सध्या. हां, आमचे सर बोलतात त्यांना. करवंद पण झालेत, पण आपण अजून पिकलेली एक पण भेटलेत नाही. तर चला शोधूया पहिले करवंद आपण पण. तर मित्रांनो, तर आत्ताच आपल्याला हे भेटलेत करवंदा आणि तुम्हाला दाखवतो सर, करवंदा पिकलेत आपल्या इथं. तर ही बघा करवंदा मस्तपैकी काढायची आणि मस्तपैकी त्यांना खायची. चला तर काढतो मस्तपैकी.
बघा भाव्या कसा.
तर करवंदा पण आता मस्त आहेत. करवंद तर आपल्याला भेटतील थोडे थोडीशी. आता रस्ता बघा आमचा, रस्ता काय गुरु आहेत आमच्या भाव्या, भाव्या नाही सॉरी अनिकेत. ते हे बघा, ह्या रस्त्यातून आम्हाला मस्त की आमच्या कोकम टेकडीवर जायचं आहे. तर सध्या वाटतं आम्ही चुकल्यावर रस्ता असा वाटतंय आम्हाला. इथे बघा,
सर पण तिथे बसलेले आहेत बघ.
नाही नाही रस्ता बरोबर आलो. अरे रे रे, भेटली का नाही जागा?
भेटली ना.
भेटले भेटले. तर आता आम्हाला कोकम भेटले. तर चला तर तुम्हाला आता दाखवतो. एवढी भरपूर पिकले ना, किती पिकले आता काय सांगू.
मला वाटतं आणि आपण जाम वरून वरून आलो.
आमची ठेली बघशी ना तर तुम्ही हसशी आमच्यावर. तर ठेली पण तुम्हाला दाखवतो नंतर, पहिले कोकम पण येतो तुम्हाला.
ऍक्च्युली आम्ही ठेली आणलेली नाही,
ठेली आता मग कशा टी शर्टमध्ये ते काढायच लागणारच आहे,
तसं जगूस तिथं जाणार आहे.
मलाच काढावं लागेल.
मी काढत आहे पण नक्की नक्की.
काय कर ना.
हा रस्ता एवढा खतरनाक आहे ना.
हा बघ.
आहे आहे जाम पिकले रे.
हा.
कोकमीवर तर आलो आणि ते कोकम आहे, तर मलाच एकदा पहिले चढायला लागेल आणि मस्तपैकी बघायला लागेल.
हम्म.
तर चला, तर आपली ट्रॅकिंग तर आता चालूच होईलच
चौथ्या रात्री
मस्तपैकी. आमची हां तुम्हाला पिशवी दाखवतो पहिले. कोकम किती आणि पिशवी किती मोठी. ही आमची पिशवी एवढी मोठी. तर कोकम बघितलं तर आम्ही पण घाबरू. तर ठेली तर काय लाजल आम्हाला बघून.
जेवूचं टी शर्ट काढ.
टी शर्ट मी काढू नंतर काढतो.
हा, मी काढला सर, माझं वाईट आहे ना.
बरं चला तर डायरेक्ट आता वरती भेटू. हा आता मस्त कोकम दाखवतो तुम्हाला.
भेटू आता वरती.
कोकम दाखव कसा मस्तपैकी चढू.
कॉक मार त्याला, कॉक मार. आणि इथे गाय करवंद इथे नाहीत.
हा.
कोकम एवढी पिकले ना, काय सांगू रे, एवढी पिकले ना काढता करता नाकीच नऊ येणार आहेत.
हम्म. हम्म.
भाई कुठल्यावर जाते?
हम्म.
कुठल्या काय ना
हो.
आयुष्यपत मी मरील असा.
मोबाईल दे, मोबाईल घे या, बंद कर तिथून.
मोबाईल करतो,
हां ठीक आहे, तू खालतीस थांब.
मोबाईल तुझे.
आज सीमाने पण येरी नाही, मोठी मस्त पिशवी द्यायची.
<laughs> बाय.
आता तुम्ही पण यार जावं.
होय, गाल्या नाही त्याने का?
चालतात ना.
हेच तर मरी माझ्या असतं.
मला सांग, आपल्याकडे पिशवी नाही काय नाही. हा आता माझ्या वरती मोबाईल चालूच ठेव.
हा,
पिशवी नाही काय नाही, आता घ्यायची कशात?
टी शर्ट मध्ये.
टी शर्टमध्ये घेऊ, पण जाताना कसं बुडत असेल.
तू कुठं राहायचा?
हम्म, उघडच जा.
आपल्याच बापाचा आहे.
कोणाचा टी शर्ट घेशील?
तुझा.
माझा टी शर्ट तर मी चालू दिवसाला मी व्हिडिओ करत राहील, त्यामुळे असं राहू
हा, असू दे. हम्म.
बनियन घेतलीस ना ते टी शर्ट.
एवढा काय कर बनियन आहे ते पण घालायची सँडो.
हे बघ.
आता फक्त खाली टाकत राहा.
ए, खाली नको टाकू, आलो मी.
अजय तू तुझीच वाढवली
तू काय करणार आहेस?
हाय.
यावर्षी जगूच भरल. मला वाटतं मला टी शर्ट काढायला लागेल.
जा तिथे नेटच नको चालू.
किती मोठी झाली.
भरपूर कोकम भरलेत दोघांनी. टी दोघा या दोघांनी पिशवीने आणले आणि त्यासाठी जरा असा ठेवायला आहे ना.
भरलं ते माहिती आहे, ठेल्या कुठं आहेत?
टी टी शर्ट टी शर्टच काढलेत दोघांनी पण.
आई शपथ.
इकडे बघे.
काय बघू, इथं ठेलेलं आहे. कोकमा का
त्याला ऊन किती लागतंय बघ ना.
कोकम
हा नैतिक नुसता मोबाईल घेऊन बसलाय खाली.
टी शर्ट खालती पडणार ना तर माझं
जमायला लागतील.
आपल्या कोकमा राहत.
अरे तुम्हाला एवढा माहिती नाही भाई, कधी आलो नाही तुम्ही कोकणात.
कुठं आले?
अरे ही कोकम आहे ना.
या कोकमेर आणि कधी आलेच नाही.
आय आलेलो पाय यंदा कुठं आले हो?
हा मग यंदा या आता चाली मग आताच येऊ ना.
या वर्षी ह्या वर्षी नाही आले रे.
काम करा, पाना घ्या.
<laughs>
वांग बनवायचं त्याचं.
अरे कोणी ट्रॅक पॅन्ट पण नाही.
हा
हो.
इकडे कर, इकडे बस. बघा कोकम जास्त आहे, तुम्ही कधी आलात ना तर सोयीनुसार या. आता आमचीच बघा पिशवी मोठी, एवढी पिशवी मोठी घेऊन आला तर आम्ही काय तुम्हाला सांगू.
पिशवी पिशवी जास्त घेऊन या.
हे बघा, हे आमची पिशवी.
पिशवी नाही,
आम्हाला माहिती नव्हता एवढा की विश्वास नव्हता की ह्या कोकमीवर आम्हाला कोकम भेटतील, पण फायनली ते किती आहेत ना, एवढं भरपूर आहेत ना, तर आमच्याकडे टी शर्ट दोन्ही टी शर्ट भरणार आहेत आणि आम्हाला घरी असाच जावं लागणार आहे.
ही बघा.
आता बघूया, आता कोणातरी कॉल करतो आम्ही आणि
उघडा.
तिथून घेऊन या.
मस्तपैकी थेरीची फरमाईश मागत येऊ त्याला, मस्तपैकी गोन घेऊन येतो. जी कोकम तुम्हाला भेटते ना एवढे म्हणजे किती आहेत, भरपूर आहेत. तर बघूया, लाव रे नैतिकचा अनिकेतचा फोन, वीरूला फोन मस्तपैकी.
इथे वरती दाखव, वरती दाखव.
वरती बघा एकदम भरपूर पिकलेत.
काय गेम साठी नेट चालत, मी गेम खेळत नाही.
फोन लावा फक्त, नंबर घ्या.
Nine zero eight zero five zero nine zero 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 four.
Eight two eight two जा two
इतना गद्दारी कर बे.
एक टायमाला आम्ही आणि आधी अशीच काढलेली हो.
eight two eight two. I
नाही भाव्या, हा कॉल करायच लागेल मला, आमच्या दादालाच कॉल करत आहे.
हाय दादा सियल.
दादा
ये पडते कोकम.
वीरू मला मेसेज पाठवते मला.
कारखान्याचा फोन नाही लागत पण
तुम्हाला लाव, तुम्हाला इथेच असते.
त्यांना बोल या पिशव्या घेऊन गावकी तर मोडा ना.
कोकाम.
आपल्याला झाटा भेटे.
चालू केलेस?
हो,
हो,
मस्त मग
कोण चालू केले?
तुला
काय यांचं मोबाईल डबर.
मोबाईल नाही कोकम काढायला लागतील आता.
तो मोबाईल पडला ना तुझी वाट लागते.
काय मेसेज करते, तिथे नेटवर्क नाही भरली.
ए भर.
इथे आता खाली ठेवणे का बघे, ट्राय कर, कॉलचा ट्राय कर.
कॉलच नाही लागत. व्हॉट्सअप कॉल कर.
तुला एक बोलतो मेसेज बंद कर, मी बाहेर आहे सध्या.
देखो मेसेज करू नका पिशवी पहिले.
ए हिला भर चल टी शर्टला.
तू खालतून तर ये जाऊन, हे ठेवून तर ये तिथं.
कशाला
त्याने व्हिडिओ चालूच ठेवले, नंतर काय दाखवायचं आपण?
होय
नंतर मित्रांनो टी शर्टला काहीतरी झाला, कोकम खाली पडते.
कुणालाच मेसेज नाही पडत, तर काय सांगू तुला. ठेवली असते ना तर आपलं काम झालं असतं. सीमाला सीमाला हा सीमा सीमा हा मेलीस काय तू?
आई जाऊ दे बाबा
अरे ऐक पहिले, अरे तू मादाचीच विरू आहे का तिथं? हॅलो
मेली
हॅलो, अरे तो वीरू आहे का तिथं? हॅलो हॅलो,
मित्रांनो इथं इथं नेटवर्क नाही आहे आणि यांनी घरी कॉल लावले आणि पिशवी आणायसाठी.
अरे वीरू आहे का वीरू? मी काय बोलतो ऐक पहिले, एक शब्द ऐक. त्या वीरूच्या कान फाडत असेल. अरे त्याला बोल ना पिशवी घेऊन यायला. गोन
अरे
कोण बीएफ कोणाचा?
ती बोलते आम्ही येऊ काय, तिला बोल घेऊन ये, हे चालेल बोल,
पण या. हॅलो
कोकम माहिती पडू दे फक्त. आई आई जाऊली
वरती वाडा जायला सांग.
हॅलो
कसलीच बघ हलते.
हॅलो,
हे कोकम पण अशी हलते ना बाय साहेब.
हा तू पण ये.
भाव्याबाई जरा भाव्याबाई घाबरला एवढ्या वरती शेंड्याला जाऊन.
शिव्या नको, सीमा शिव्या नको देऊ.
सगळे आखी
हा बघा
हॅलो, चावून चावून शब्द बोल.
जाऊन
तुझा आलो, तुझा आवाज नाही येत.
नेटवर्क नाही, आवाज नाही येत नाही.
येशील का नाही?
वरती वाडा जाल, वरती
वाचनात
ती वाडा जवळ
वरती वाडा झालाय सांग. मित्रांनो आता वापस आम्ही चाललो, जरा पिशवी येते, पिशवीसाठी आम्ही वापस वरती वडाजवळ चाललो. आणि हा भाव्या तरी पण टी शर्ट मधनं पडतो, तरी पण तरी पण काढतोय.
दातात भरा.
हा बघा
बघू.
नै नैतिकचा काहीच फायदा नाही वरती येऊन यार.
मी फक्त नेट साठी
या पिशवी या. अगोदर बोलला नेट चालतंय.
कोण बोलला?
बोलला बाया आणि आता गप बसला.
पहिले नैतिकचा नेट चालूच होता, पण आता चालूच नाही आहे.
चालते.
आणि काय जाता आता पिशवी आणायला. आता आम्ही पण सर्व खालती उतरलो. भावे एक राहिला वरती, तो पण आता ठेली घेऊन येतोय मस्तपैकी. तर मित्रांनो आता आम्ही ठेली आणायला जातो डबल, कारण की आमच्या इथे पिशवी पण नाही काय नाही. आणि आता मस्तपैकी पिशवी आणून बघा तुम्ही किती आम्हाला कोकम भेटत नाही. एक तर ठेली भेटणारच, इथं आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमची जर ठेली बघणार ना तर आता बघा भावे येते एक ठेली घेऊन, तर तुम्ही एवढं हसणार ना ती बघून. तर बघा तुम्ही ही कंडिशन कधी कधी होते हा, सर्वांसोबत होते, आमच्यासोबत तर नाही झा- झाले आमच्यासोबत आत्ता, कारण की आम्हाला वाटलं की काय नाही भेटणार आहेत, पण शेवटीला आम्हाला भेटलेत, पण भरपूर भेटलेत. तर हे बघा हे असे बसलेत. आता आता भाव्या येते, भाव्या आता उतरतंय, तर तुम्हाला दाखवतो त्याची कंडिशन बघा. <laughs> ही त्याची कंडिशन. आता काय करणार, मी पण टी शर्ट काढलेला, पण आता मी ठेवलेत ठेलीमध्ये, जास्त काय काढलेच नाही, कारण की इथं जमत नव्हते म्हणजे काढ्या विडायला. आणि कशा ठेवणार डबल बांधून, ती रशीसारखी बांधून तरी पण राहणार नाही, छोटी जागा होणार आहे. त्यासाठी आता मस्तपैकी अनिकेत गेला आहे घरी, तो पण आता जाता जाताना होलपाटला आहे. ती आपल्याला व्हिडिओ भेटली असती ना तर खूपच मजा आली असती, पण ती आपल्याला भेटले नाही. हे बघा भाव्या शर्ट आणि कोकणची पिशवी, ती पण क्रिकेटची घातली टी शर्ट, ती आम्ही कधी क्रिकेटला घालतो. तर बघा भाव्या बघू दे आमचा क्रिकेट बघूया.
तुमचं क्रिकेट सुनील रायलकर.
चल आता तर आम्ही जाणार आहोत डबल, आम्ही रिटर्न चालले आहोत ठेले आणायला सर्वजण. बा अनिकेत गेलाय पुढं, तर चला तर मग सोबत सोबत जाऊया. तर मित्रांनो आता मी बाहेर पडलो कोकमीच्या इथून, आता डायरेक्ट वडाजवळ जातो. मित्र येतात त्यांना पण घेऊन जातो, कारण की त्यांना पण रस्ता माहिती नाही. आता आम्हा
हा रस्ता हाय,
इथून पण रस्ता आहे दिसण्यात येते, पण आम्ही मगाशी खालच्या खालतून गेलेलो.
हाच रस्ता होता.
आता डायरेक्ट भेटूया. तर चला इथून स्टॉप करतो, डायरेक्ट वडाजवळ भेटू. ओके. तर मित्रांनो आत्ताच वडाजवळ आम्ही आले हो आणि मित्राला मस्तपैकी बोलवले हो, त्यांनी ठेली बिली आणले, विरून मस्त ठेली आणले आणि थंड पण पाणी आणले.
थंड पाणी बघा,
दिसतंय घेतलाच तो बघा लगेच कोकम खायला मगातपासून आमच्या संगत नव्हता येत होता, तर आता आला आहे मस्त थंड पाणी घेऊन.
तू बोलला ना जास्त कोकम आहे.
आणि हा बघा हे आमचा डॉन, तो बघते बघा असा तुमच्याकडे. तर बघा तुम्ही बघा, तर आता आपला डबल जायचं आहे तिथंच त्या कोकमीवर. आणि आता तर ठेली मोठी आणलेली आहे बघा, मी दाखवलं ठेली किती मोठी आहे, मस्त पाण्याची थंड थंड बॉटल दिलेली आहे. आणि आता ठेली बघा किती मोठी आणली आहे. ती मगाची ठेली होती ना शिवून, त्या शिवून तरी मोठीच आहे. आणि ती तर आता बघ ना, ती तर लगेच भरली पण. हे बघा लगेच लगेच भरून पण झाले.
आम्ही आमच्या टी शर्टची अवस्था बघा.
आता बघा टी शर्टची मगाशी आम्ही वाजता काय केलं, वाट लावून ठेवली टी शर्टची पण. मी पण काढलेला टी शर्ट, पण मी डबल घातला कारण की मी जास्त नाही काढले, दोन चार काढून ठेवले. मी सर्वात जास्त तर भावाने काढले. आता डायरेक्ट जाऊया तिथं. आता अनिकेत गेला डबल, तो गेला आणायला. आम्ही दुसऱ्याला कॉल करून बोलवले मस्त ठेली घेऊन. आता डायरेक्ट भेटूया डायरेक्ट आपल्या कोकमीवरच. तर चला तर मग डायरेक्ट भेटूया कोकमीवर. तर मित्रांनो आताच आम्ही कोकम काढलेलं आहेत आणि आता तर आम्ही जमवतो. हे बघा जमवतोय, नैतिक जमवतोय, मगातपासून खालती बसलेला मोबाईलवर. तर आता सी सर्व्हिस जमवून तुम्हाला लास्टपर्यंत दाखवतो ठेले आता किती भरले. भरपूर तर खूप आहेत, पण आम्ही जास्त नाही, थोडेसेच काढले थोडक्यापुरकी, ते तुम्हाला दाखवतो. तर चला तर मग कोकमची ठेली आमची भरलेली आहे,
कसं वाटलंय रानामेवा?
एवढी भरले कोकम, कोकम प्युअर कोकम. तर आमची आता एवढी गोण भरलेली आहे आणि अर्धा आम्ही टिपते. टिपायला जागा नाही ना, सर्व पातळ आहे, त्यामुळे एक एक भेटत नाही.
ए तिकडनं आलो ए उसको ने बडा.
मला ते आले घेऊन ये.
चांगल्या बोले कू.
तर मित्रांनो आता डायरेक्ट घरी भेटू आम्ही आता मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ तर लास्टपर्यंत बघत राहा ही व्हिडिओ. तर चला तर मग
स्वतः
नमस्कार. <laughs> हे बघा, हो बघा माझा एवढा मोठा कोकम आहे त्यांचं, तर घेऊन चाललो घरी.
हॅलो
कुठनं चढला?
इथून जायचं.
कुठनं जायचा? चला, हे पुढे दोघं जण आहेत.
हॅलो
मला फोन आलाय, हा बॉटल्या घेऊन आहे.
हॅलो
बाय.
हा कुठं भरताय भाव्या?
हॅलो हॅलो.
हा लागला बरोबर नेते भाव्या. हा पूर्ण उतरवली कोकम.
एवढं तुझ्यासाठी कितना असणार आता?
हा वरती कुठे बघितलाय मी? आणि तुम्ही धावत होता. हा
हा
चढत ना वरती, इकडून इकडून ये.
इथनं चढ, इथनं चढ हिरो, संपवणच असेल <laughs> हिरो. त्याला आता अडकलो. हे थांब थांब.
आपलं काय नाही पकड्या पाहिजे तरी कोण असतील ते
आपलं वाटलं राणीची कोण ना कोण.
हा कॅमेरा फोकस करो. सर्व एक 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 बाहेर पडतात. हा विरू आला आणि आपला Kokankar dakshit पुढं आहे. जग्गो <laughs> गाईज, जग्गू दमलाय.
मी जाम दमलोय.
माहिती का राहिलं
तुला पाठवू काय?
आता आलोय बघा कुठं आपण.
तू जाते त्यांच्या संग काय करू जाऊन आता.
काय करून दे
चांगल्या बोली.
इथं आता जांभला आहेत.
या जांभळं चालायचा काय आहे जांभळं आमचीच आहे.
तुमचीच आहे ना जांभळ?
गेली ती
अरे
हे जांभला पडलेत.
नीट ना झालं ते.
बा तुलाच झाला का वरती?
पुढं थांबली होय.
वरती चढ. हो
आज सगळा कोकलेला सगळा.
ते उसरीला आणले, उसरीला पण आणायचे ना.
उशिरा राहायला तर पाहिजे ते हिरो मॅडम. नक्की आमच्या माणसांचं होतं.
करून काय
हे गाण्याचा
खराब आहे.
पाणी संपलं वाटतं.
ठेली ते
केले ना आणले.
हा मग कशात कशी हातात.
किशन, किशन काढ किशन.
नमस्कार मित्रांनो, तर गावाला येत असला ना एवढी मजा आहे ना.
चालला रे चालला.
हे बघा कोकणामधले आणि मस्त की जांभळा, त्या जांभळं चढलो, सर्वजण चढलो. हे बघा ते बघा अजून चढले, ते बघा मस्करी करतात, ते फांदीवर वालपटते.
आता मस्त भेटतील खायला. पिशवी द्या, पिशवी द्या.
नजदीकची पिशवी खाली कर, भरून दे नेऊ.
कोकम भरताना नको ते.
<laughs>